त्याला श्रावणला की लगा मुरुम कुठे विकायला की हवा करणार. हा. त्याला श्रावणला सांगितलं, मुरुम हवार बिवार काय ना, मुरुम विकायला हा. मुरुम विकलाय. आज समाज क्षेत्र असताना मुरुम गांधीत पात्र घालतो गोव्या.
आज 13/1/2025 रोजी इथं लोक उपोषणाला बसलेले आहेत. तर सोलापूर महानगरपालिकाची गाडी इथं उपोषणवाल्याशींना अडथळा होत आहे. तर उपोषणवाले कशासाठी बसले ते? तर बाबा जनतेला दिसावं, उपोषणाला बसलो आम्ही, आमच्या समस्या जनतेनं बघाव्या म्हणून उपोषणाला बसलेत. तर महानगरपालिकेची गाडी इथं येऊन उभा केली आहे. जवळजवळ 4 तास झालं गाडी इथं उभा आहे. ड्रायव्हर बी कोण येत नाही. ड्रायव्हरला गाडी नंबर बघितला, गाडी नंबरवर फोन नंबर नाही. विचारायला जावं तर कोणाला विचारायला जावं? महानगरपालिकेनं जर असा जर कारभार करत असेल तर उपोषणवाल्यावर जर दबाव टाकत असेल तर काय उपयोग आहे?
शासनाकडे उपोषण करते आपल्या मागणीसाठी पूनम गेटला आज ह्या ठिकाणी बसलेले आहेत. तर ते त्यांची मागणी शासनाकडे योग्यरित्या लोकशाही राज्यामध्ये राहून ते मागत आहेत. पण याच ठिकाणी आज आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळतं की त्यांच्यासमोर बरोबर गुरे प्रतिबंधक वाहन महापालिकेचं लावलं गेलेलं आहे. तर याच्यामुळं काय नेमका मेसेज जातो?
मेसेज जातो असा की ह्यांचाच दबाव असा उपोषणवाल्यावर जातो असं मला तर वाटतं. माझं एक विनंती आहे की महानगरपालिका, सोलापूर महानगरपालिका नगर अभियान ही गाडी जी आहे ते का ही गाडी का कारणानं लावली काय ह्या महानगरपालिकेला एक प्रश्न विचारावा लागेल.
म्हणजे नेमका असा प्रश्न पडला की पूनम गेटची जागा जी आहे उपोषणकर्त्यासाठी आहे आणि हा नाही नाही उपोषणकर्ते जे इथं बसलेले आहेत त्यांच्या न्याय हक्कासाठी ही जागा आहे.
का गुरे प्रतिबंधक सर?
असं असताना देखील गाडी उभा आहे.
ही जागा मेन म्हणजे उपोषणकर्त्यासाठी आहे. त्यांनी महानगरपालिकेची गाडीच लावली का? कारण ही ना त्यांना विचारावं लागेल आपण. पण त्यांना मी सकाळ बघतोय, वारंवार बघतोय, इकडे कोणच दिसत नाही. ते माझी एक विनंती आहे की उपोषणवाल्याशींचे तर्फे हे महानगरपालिकेला या गाडीवर दंडात्मक कारवाई करावी, ही उपोषणवाल्याशींची एक विनंती.
म्हणजे आंदोलनकर्त्याची आणि उपोषणकर्त्याची गळस्थिती होत आहे असं आपल्याला वाटतंय.
100% वाटतंय. का तर ही असे लोकाशीला आम्ही जी कशासाठी बसलो ही लोकाशीला दिसावं, आम्हाला न्याय मिळावा म्हणून.
म्हणजे एकीकडे महापालिका म्हणतं की अतिक्रमण करू नका, अतिक्रमण हटवण्याची मोहीम घेत आहे आणि नेमकं पूनम गेटला त्यांचीच गाडी इथं समोर लागलेली आहे. हा अतिशय दुःखदायक बाब आहे.
मग ते दुःखदायक, एक तर एक नंबरच दुःखदायक बाब आहे.
बरोबर.
इथंच एखादी खाजगी गाडी असली तर लगेच RTO वाला आला असता, त्याच्या गाडी उचलली असती, त्याच्यावर दबाव टाकला असता. पण महानगरपालिकेची 4-4 तास गाडी उभा राहते कशी? एखाद्या सामान्याची गाडी उभा राहू द्या, RTO वाली त्यांच्या गाड्यावाली उचलून गाडी घेऊन जाते ती. मग ही महानगरपालिकेची कसं का?
आणि आजचा मुहूर्त असा आहे की आज सोलापूरची आपल्या ग्रामदैवत सिद्धरामेश्वराची यात्रा आहे आणि नेमकं आज अक्षताचा मुहूर्त आहे. त्यानिमित्ताने सोलापुरामध्ये गर्दी भयंकर वाढलेली आहे, येणं जाणं ट्रॅफिक वाढलेलं आहे. त्याच्याच बेसिसवर हे कसं काय उभं केलं हा फार फार मोठा प्रश्न नागरिकाला इथं उपोषण करताना पडलेला आहे.
आज या वर्षाचा म्हणजे मानलेला दिवस आहे काय, तर ह्या महानगरपालिकेचा असं प्रत्येक ठिकाणी आहे बरं का. ही आमच्या हक्काच्या जाग्यापाशीच आहे असं बी आहे आणि इतर ठिकाणी बी असू द्या, महानगरपालिकेचं जसं चालतं तसं इतर ग्रामीण लोकांचं चालत नाही. एखादी गाडी जरी उभा केली तर लगेच शिट्टी मारतो RTO वाला, साईडला घे म्हणतो. मग महानगरपालिकेवर ज्या गाड्या ज्या आहेत त्या लावल्या त्यांच्यावर कारवाई का होत नाही? हा, ह्या कारवाई व्हावी म्हणून माझी एक इच्छा विनंती आहे.
विनंती आहे.